विठू नामाचा जयघोष आणि पाऊले चालती पंढरीची वाट असे भक्तिगीत म्हणत टाळ, मृदुंग आणि हाती पताका घेऊन मनमाडवरून पंढरीच्या दिशेने निघालेल्या महान तपस्वी कैकाडी बाबा आणि हरिभक्तपरायण कोंडीराम काका यांच्या पालखीचे शुक्रवारी संध्याकाळी कोपरगाव शहरात आगमन झाले. यावेळी कोपरगाव शहरातील सुप्रसिद्ध व्यापारी नारायण शेठ अग्रवाल आणि अग्रवाल परिवाराच्या वतीने मोठ्या उत्साहात पालखीचे स्वागत करण्यात आले. यावेळी मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. कोपरगाव शहरातील नारायण शेठ अग्रवाल यांच्या निवासस्थानी दिंडीचे आगमन झाल्यानंतर भाविकांनी दर्शनासाठी गर्दी केली. तसेच भक्तिगीत आणि भजनाच्या तालावर वारकरी भाविकांसह माजी आमदार स्नेहलता कोल्हे यांनी देखील टाळ वाजवत ठेका धरला. यावेळी माजी आमदार स्नेहलता कोल्हे यांच्या हस्ते आरती करण्यात आली. गेल्या तीस वर्षांपासून कैकाडी बाबा आणि कोंडीराम काका यांच्या दिंडीची सेवा कोपरगाव येथील अग्रवाल परिवाराच्या वतीने करण्यात येत असून यंदाही परंपरा कायम ठेवत अग्रवाल परिवाराने दिंडीतील वारकऱ्यांसाठी कृष्णाई मंगल कार्यालय येथे अन्नदान केले. तसेच प्रवासात उपयोगी येणाऱ्या चादर आणि इतर वस्तूंचे वाटप तसेच रोटरी क्लबच्या वतीने वारकऱ्यांना टॉवेल वाटप मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. माजी आमदार स्नेहलता कोल्हे, राज्य पतसंस्था फेडरेशनचे अध्यक्ष काका कोयटे, युवा नेते विवेक कोल्हे, डॉक्टर दत्तात्रय मुळे, भारत महाराज, उद्योजक कैलास सेठ ठोळे, माजी नगराध्यक्ष मंगेश पाटील, डॉक्टर मुकेश अग्रवाल, ममता अग्रवाल, मनोज अग्रवाल, गुलाबचंद अग्रवाल, माधवराव देशमुख, पराग संधान, योगेश जोबनपुत्रा, जगदीश अग्रवाल, जितेंद्र गंगवाल, अभिजित शहा, किशोर गंगवाल, श्याम डागा, संदीप काबरा, राकेश काला आदींसह मान्यवर उपस्थित होते. सदर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी नारायण शेठ अग्रवाल, सुषमा अग्रवाल, विरेश अग्रवाल, पूजा अग्रवाल तसेच अग्रवाल बंधू आणि मित्र परिवाराच्या वतीने परिश्रम घेण्यात आले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सुशांत घोडके यांनी केले.
महान तपस्वी कैकाडी बाबा व हबप कोंडीराम काका यांच्या पालखीचं आगमन झालं आणि खूप एक सगळं आनंदाचं वातावरण सगळीकडे होत आहे. आणि गेले एकतीस वर्ष, हे एकतीसावे वर्ष आहे, या पालखीचं स्वागत को माननीय प्रसिद्ध व्यापारी नारायण शेठ अग्रवाल त्यांचा परिवार आणि कोपरगावमधील काही आमच्या सा आम्ही त्यांच्या परिवाराशी जोडलेले असल्यामुळे आम्ही सगळेच जण या पालखीचं स्वागत करत असतो. दरवर्षी हे स्वागत करत असताना विशेष आनंद होतो, कारण फक्त स्वागत होत नाही, अन्नदानाचाच कार्यक्रम होत नाही, तर वारकऱ्यांच्या उपयोगी पडणारी एखादी वस्ती वस्तूसुद्धा अग्रवाल परिवाराच्या वतीने दिली जाते आणि या पालखीचं कायमच शाबासकीची थाप या पालखीच्या कार्यक्रमाचं, स्वागताच्या कार्यक्रमाची नारायण शेठ अग्रवाल यांना आमचा कोल्हे परिवार कायमच त्यांच्यासोबत देत असतो. स्वर्गीय कोल्हे साहेबांपासून आमचा कोल्हे परिवार कायम त्यांच्या सो या स्तुत्य उप उपक्रमाला सोबत आणि साथ देत असतो. आणि आज त्यामुळं सगळ्या वारकऱ्यांची भेट झाली, त्यांचं दर्शन घेण्याचा योग आम्हाला आला. कारण वारकरी ही संकल्पना अशी आहे की सर्व जाती भेद, समाज भेद सगळं विसरून एक बंधुत्वाचं नातं, प्रेमाचं नातं, समतेचं नातं असा हा वारकरी माऊलीच्या ओढीने, पांडुरंगाच्या ओढीने सगळं विसरून प्रतिकूल परिस्थिती किती आली, ऊन वारा पाऊस, तरी सुद्धा पंढरपूरला जाण्याच्या ओढीने चालत असतो.
कैकाडी महाराज विश्वात्मक स्नेहभाव पालखी सोहळा याचं स्वागत आमचे कोपरगावचे नारायण शेठ अग्रवाल आणि या तालुक्याचे लोकप्रिय आमदार स्नेहलताताई कोल्हे यांच्या सहकार्याने गेली एकतीस वर्ष या कैकाडी महाराज पालखी सोहळ्याचं स्वागत दरवर्षी पंढरपूरला जात असतानाही दरवर्षी करत असतात. स्वागत मोठ्या प्रेमाने, मोठ्या आनंदाने, एखादा सण साजरा करावा अशा पद्धतीने ते स्वागत करतात. आमच्या पालखी सोहळ्याच्या वतीने अगरवाल कुटुंब असेल, आमचे आमदार स्नेहलता स्नेहलताताई कोल्हे असतील, त्यांना खूप खूप धन्यवाद देतो.
संत कैकाडी महाराजांची पालखी माझ्या निवासस्थानाच्या अंगणात येते. वारकऱ्यांची पायधूळ माझ्या निवासस्थानी लागते. हे माझं मी माझं परमभाग्य समजतो. गेली तीस वर्ष कोल्हे कुटुंबियांनी माझ्यावर खूप प्रेम केलं. प्रत्येक दिंडीच्या वेळी कोल्हे कुटुंबियातलं कोणी न कोणी प्रमुख पाहुणे म्हणून हजर राहतं. या दिंडीला सेवा करण्यामध्ये माझी स्वर्गीय माता यांचा यांचा आशीर्वाद आणि त्यांची इच्छा होती म्हणून मी हे सर्व सेवा करतो. ही सर्व सेवा त्यांच्या चरणीच मी अर्पण करतो. कोपरगावकरांना हा एक छोटासा आन दिंडीचा सोहळा होता, मी तो मोठा आनंद सोहळा तयार केला का सर्व त्याच्यात कोपरगावकरातले प्रमुख नागरिक भक्त सहभागी करून घेण्याचा माझा उद्देश होता आणि तो माझ्या मते आज जवळजवळ सत्तर ऐंशी टक्के माझा पूर्ण झाला आहे. आता या आता यापुढेही सुद्धा मी अशी सेवा देत राहीन. या आज वारकऱ्यांना मी स सतरंजीचं वाटप केलेलं आहे. यापूर्वी रेनकोट, छत्री, ब्लँकेट, बॅगा, प्रत्येक वर्षी एक नवीन वस्तू वारकऱ्यांना दे वारकऱ्यांना देत असतो. अनेकदा पाऊस येतो तेव्हा वारकऱ्यांचे खूप हाल होतात, त्याकरता त्यांना झोपायची व्यवस्था नसती, रस्त्यातसुद्धा खूप हाल होतात. त्यांच्याकरता कृष्णाई हे चांगलं मंगल कार्यालय आहे. कृष्णाईचे देशमुख साहेब एका अल्प किमतीत मला हे मूल उपल- हे कार्यालय उपलब्ध करून देतात, हे त्यांचंही योगदान मोठं आहे. या कार्यक्रमामध्ये यंदा मनोज शेठ अग्रवाल यांनी सुद्धा योगदान दिलं आहे, त्यांचासुद्धा मी आभारी आहे. आणि गावा माझे मित्र म- कंपनी दिलीप कोले, अशोक आडा, पोपट नरोडे, घाटेसाहेब हे सगळे माझे दोस्त कंपनी याला माझा सहकार देतात. कारण एवढा मोठा कार्यक्रम एकट्यांनी करण्याचं, तसंच इंदिरा शॉपिंग सेंटरचे माझे व्यावसायिक बंधू तसेच माझे मित्रमंडळी सर्व सहकार्य देतात, सर्वांचं मी आभारी आहे. कार्यक्रमाकरता मुद्दामून नाशिकहून आलेले प्रसिद्ध आर्थोपेडिक सर्जन माझे मेवणे डॉक्टर मुकेश अग्रवाल व त्यांच्या सुविद्य पत्नी डॉक्टर ममता अग्रवाल या आवर्जून उपस्थित आहेत. तसे पाचोऱ्याचे विजयबाबू अग्रवाल विज- अं, पाचोऱ्याचे अं, ते सुद्धा उपस्थित आहेत. तसे डॉक्टर मुळे, बरेच डॉक्टर या कार्यक्रम अं, करता येतात, त्या सर्वांचं मी स्वागत करतो.
कळेना काय लीलायसी पूर्ण ते जिंकून या निद्रा लाविली भक्तीची मुद्रा. कीर्तने देव जनुनाचे अमृते बोलन देवाचे खरे हरिदास दिसेना आस वृत्ते उदा पासते सुवर्ण मैताया मते दे प्रभु तव गुण गाय. आरते जय सद्गुरुराया मते दे प्रभु तव गुण.